नमस्कार मंडळी, मी नेहा आणि तुम्ही पाहत आहात सत्यदर्शन न्यूज, जिथे आम्ही नेहमीच सत्याचा उलगडा करतो, प्रश्न विचारतो आणि जे सांगितलं जातं त्यापेक्षा जे लपवलं जातं ते प्रकाशात आणण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमीच अनिश्चिततेच्या धुरात लपलेलं असतं. कुठल्या क्षणी कोणता वाद उद्रेक करेल, कोणता नेता अचानक पलटी मारेल, कोणत्या गटात फूट पडेल हे सांगता येत नाही. पण हिंगोलीत घडलेली घटना म्हणजे या राजकीय धुरात अचानक पेट घेतलेल्या एका मोठ्या स्फोटासारखी आहे. महायुतीत सुरू असलेली अंतर्गत फूट, आमदारांमधील दडपण, एकमेकांवरील सूडबुद्धी, निवडणुका जवळ आल्यामुळे वाढलेली अस्वस्थता, पक्षांमध्ये असलेली परस्पर अविश्वासाची भावना आणि कार्यकर्त्यांच्या मनातील असंतोष या सगळ्याचं एका ठिकाणी विस्फोटक मिश्रण झालं आणि राज्याच्या राजकारणाला हादरा देणारा 50 खोकेवाद पुन्हा उफाळून वर आला. पण यावेळी खास म्हणजे हा आरोप विरोधकांनी केलेला नाही. हा आरोप केला आहे सत्ताधारी भाजपच्या आमदाराने, हिंगोलीचे तानाजी मुटकुळे, आणि आरोप केला आहे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्या नावाने. त्यामुळे ज्याला लोक साधा राजकीय आरोप समजत होती, ती गोष्ट एका क्षणात महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सर्वात मोठ्या प्रश्नांपैकी एक बनली. जर घरातील माणूसच असे आरोप करत असेल तर सत्य काय? हा वाद केवळ विरोधक व सत्ताधारी यांच्यातला नाही, तर आता तो सत्ताधारी आघाडीतल्या परस्पर अविश्वासाचा, अंतर्गत तणावाचा आणि फुटीच्या धडकीचा साक्षीदार बनला आहे. हिंगोलीतील एका सार्वजनिक कार्यक्रमात तानाजी मुटकुळे यांनी ज्या टोनमध्ये हे वाक्य उच्चारलं, ते वाक्य आजही लोकांच्या कानात घुमते. 50 कोटी एकदम ओके. कोण घेतले 50 कोटी? संतोष बांगर घेतलेत, हे तर जगजाहीर आहे. हे वक्तव्य ते जणू खास कॉन्फिडन्सने, कोणतीही माघार न घेता हसतच म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर ना भीती होती ना संकोच. जणू त्यांना माहीत होतं की त्या गर्दीमध्ये त्यांचे शब्द कुठे पोहोचणार आहेत आणि कसा विस्फोट घडवणार आहेत. आणि झालंही तसंच. या एका वाक्याने संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय चर्चेला एकदम थरकाप उडवणारी दिशा मिळाली. कारण 50 खोके हा शब्द गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळाच अर्थ घेऊन बसलाय. हा फक्त पैशांचा उल्लेख नाही, हा शब्द आता महाराष्ट्रातील राजकीय नैतिकतेच्या संपूर्ण रचनेवर प्रश्नचिन्ह उभा करणारा बनलाय. 2022च्या बंडावेळी हा शब्द जोरात चर्चेत आला होता, जेव्हा शिवसेनेतील 40 आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडला, तेव्हा विरोधकांनी उघडपणे आरोप केले होते की प्रत्येक आमदाराला 50 कोटींची ऑफर देण्यात आली. पण तेव्हा हे आरोप प्रामुख्याने विरोधकांकडून येत होते, कधी उद्धव ठाकरेंच्या गटाकडून तर कधी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून. त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून ते राजकीय आरोप, बिनबुडाचे दावे, काल्पनिक कथा अशा शब्दात बाजूला सारले जात होते. पण आज परिस्थिती पूर्ण बदलली आहे. आज हेच आरोप विरोधकांनी केलेले नाहीत, ते आता करतायत सत्ताधारी भाजपचे आमदार स्वतः. त्यामुळे विरोधकांच्या हाती एक अशी गोष्ट आली आहे जी त्यांना निवडणुकांपूर्वी अक्षरशः सोन्याहून पिवळं ठरणार आहे.
हिंगोलीतील तानाजी मुटकुळे आणि संतोष बांगर यांच्यातील संघर्ष हा नवीन नाही. या दोन नेत्यांमधील मतभेद वर्षानुवर्ष सुरू आहेत. नगरपालिका, स्थानिक गट, कार्यकर्त्यांची पाडापाडी, स्थानिक नेतृत्वातील स्पर्धा या सगळ्यामधून मुटकुळे आणि बांगर यांच्यात एक अदृश्य पण तीक्ष्ण भिंत निर्माण झाली आहे. पण त्या संघर्षाने आज घेतलेले रूप अधिक तीव्र आहे. कारण आता या संघर्षात फक्त हिंगोलीचा मुद्दा नाहीये, आता या संघर्षात महायुतीचं भविष्य दडलंय. एक बाजू शिंदे गटाची आहे, दुसरी भाजपची आणि तिसरी महाविकास आघाडीची. या तीनही बाजूंनी राज्यभरातल्या राजकीय नकाशावर आपला प्रभाव राखण्यासाठी तुफान झुंज सुरू आहे. अशावेळी भाजपचा आमदार शिंदे गटाच्या आमदारावर केलेला 50 कोटींचा आरोप म्हणजे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठं वादळ उठवणारी ठिणगी ठरली आहे. या वादाचं अधिक गांभीर्य वाढतं तेव्हा, जेव्हा आपण 2022च्या बंडाची आठवण करून देतो. बंडाच्या वेळी महाराष्ट्रातील सर्वात भावनिक दृश्यांपैकी एक होतं. संतोष बांगर उभे आहेत, डोळ्यातून अश्रू वाहतायत आणि ते कॅमेरासमोर म्हणतायत, मला 100 कोटी दिले तरी मी उद्धव साहेबांसोबतच राहणार, ते माझे देव आहेत. त्या वक्तव्याने संपूर्ण महाराष्ट्र पिळवटला होता. अनेकांना वाटलं हा नेता कधीही पैशासाठी पक्ष सोडणार नाही. पण दुसऱ्याच दिवशी सकाळी संतोष बांगर हे शिंदे गटात सामील झाल्याची बातमी झळकली आणि संपूर्ण महाराष्ट्र अवाक झाला. त्यांच्या अश्रूंमध्ये काय होतं? भावनिक सत्य की राजकीय डाव? त्या रात्री काय घडलं? कोण भेटले? कोण बोलले? कोणी काय ऑफर दिली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्र आजही शोधतोय. आणि आता तानाजी मुटकुळे यांनी त्या प्रश्नांवर पुन्हा 50 कोटींची शिक्कामोर्तब केल्यासारखं वाटू लागलंय. पत्रकारांनी तानाजी मुटकुळेंना सरळ विचारलं, 50 कोटींचा व्यवहार कुठे झाला, कसा झाला, पुरावे आहेत का? पण त्यांनी उत्तर चुकवलं. ते हसले आणि म्हणाले, जनतेला माहितीये, पुन्हा नका विचारू. ही टाळाटाळी संशय अधिकच गडद करणारी ठरली. कारण जर आरोप खोटा असेल तर सरळ सांगावं की हा राजकीय वाद आहे. जर आरोप खराच असेल तर मग त्याची चौकशी व्हायला हवी. पण मुटकुळे ना आरोप मागे घेतात ना स्पष्ट करतात. ते फक्त म्हणतात, लोकांना सगळं कळतं. या वक्तव्याने वातावरण आणखी तापलं आहे. विरोधकांनी लगेचच त्याचा राजकीय फायदा घेतला. ते म्हणतात, ही आमची भाषा नाही, हा आरोप आम्ही केला नाही, हा आरोप करतोय भाजपचा आमदार स्वतः. म्हणजे सत्य कुठेतरी दडलंच होतं. महाविकास आघाडीने तर हा मुद्दा थेट राज्यभर नेण्याचा निर्णय घेतलाय. काही नेत्यांनी तर असंही म्हटलं, मग बंड करणारे इतर आमदार काय? त्यांनी किती घेतले? 50 खोके हा एक सेटरेट होता का? आणि जर हे खोटं असेल तर भाजपचा आमदार आपल्या भागीदारांवर असा जाहीर आरोप का करतो? या सगळ्यात शिंदे गट मात्र पूर्णपणे शांत आहे. शिंदे गटाचे नेते, प्रवक्ते पत्रकार परिषद घेतात, पण या प्रकरणावर सरळ उत्तर देत नाहीत. ज्या संतोष बांगरवर आरोप झाले आहेत तेही प्रतिक्रिया देण्यापासून सावध आहेत. दोघांचाही हा शांतपणा लोकांना अधिकच संशयास्पद वाटतो. कारण जर आरोप खोटे असतील तर सरळ सांगावं की हा राजकीय वाद आहे. जर आरोप खराच असेल तर मग त्याची चौकशी व्हायला हवी. पण मुटकुळेंना आरोप मागे घेतात ना स्पष्ट करतात. ते फक्त म्हणतात, लोकांना सगळं कळतं.
या वक्तव्याने वातावरण आणखी तापले. या वादाचे परिणाम निवडणुकांवर होणार हे निश्चित. महायुतीतील गोंधळ उघडपणे बाहेर येतोय. भाजप शिंदे गटातील अविश्वास आता रस्त्यावर दिसतोय. कार्यकर्त्यांमध्ये आधीच असंतोष आहे. अनेक ठिकाणी स्थानिक नेत्यात भांडणं सुरू आहेत आणि हिंगोली हा त्याचा टोकाचा नमुना ठरतोय. निवडणुका जवळ आहेत आणि अशावेळी 50 खोकेसारखे आरोप समोर आल्याने महायुतीच्या मतदारात संभ्रम निर्माण होतोय. शिवसेनेची फूट अजूनही लोकांच्या मनात जखमेप्रमाणे आहे. खोके हा शब्द त्या जखमेवर मीठ चोळणारा बनलाय. बांगरांचे अश्रू, त्यानंतरचा पलटी निर्णय, त्यावरचे आरोप प्रत्यारोप आणि आता पुन्हा एकदा भाजपा आमदाराकडून झालेली थेट टिप्पणी, या सगळ्यामुळे महाराष्ट्र आज एक मोठा प्रश्न विचारतोय की सत्य काय? आणि या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत हा वाद थांबणार नाही. कारण 50 खोके हा आता फक्त एक शब्द नाहीये, हा आता महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत कोरलेलं एक प्रतीक आहे. व्यवहाराचं, पलटीचं, सत्तेच्या लालसेचं आणि नैतिकतेच्या ऱ्हासाचं. हिंगोलीत उडालेला हा स्फोट आता राज्यभर पसरणार आहे आणि या वादाची ज्वाला येणाऱ्या प्रत्येक सभा, प्रत्येक रॅली, प्रत्येक चर्चेत अधिक प्रखर होणार आहे. कारण हा वाद फक्त पैशांचा नाहीये, हा वाद आहे विश्वासाचा. आणि महाराष्ट्राची जनता आजही शोधतीये की त्या रात्री नेमकं काय घडलं, कोण भेटले, कोण बोलले, 50 कोटी गेले कुठे, दिले कोणी, घेतले कोण? एक गोष्ट मात्र नक्की, हा 50 खोके स्फोट आता इतिहासात कोरला गेलाय.